नमस्कार, मैं हूं दीपक मौर्य। आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन न्यूज। भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क। अब एक नजर डालते हैं मुख्य सुर्खियों पर। देखते रहिए गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क।
समस्त ग्रामदेवता की जय, श्री गोपनाथ भगवान की जय, यज्ञ नारायण भगवान की जय, सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु. आपण जागेवर खाली बसायचं. ज्या ज्या लोकांना असतं ना ते बरोबर त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि हा गुरु शब्द ज्यांच्यापासून निघाला, तसं पाहिलं तर आपण ही व्यास पौर्णिमा म्हणून साजरी करतो. पण व्यास पौर्णिमेचा जर आपण थोडासा मागचा इतिहास बघितला तर आदिगुरु आपण नेहमी याच्यात वाचतो की आदिगुरु भगवान शिव आहे आणि भगवान शिवाच्या नंतर हे गुरु परंपरा ऍक्च्युली सुरू झाली. आणि त्याच्यानंतर ती गुरु परंपरा सुरू झाली, जेव्हा ती कलियुगामध्ये आली, त्या कलियुगामध्ये ही थोडीशी ऱ्हास पावत होती. आणि त्यामुळं आपल्याला भगवान श्रीकृष्णाने जेव्हा द्वापार युगामध्ये सांगितलं होतं की यदा यदा ही धर्मस्य, जेव्हा काही धर्माला ग्लानी येईल मी परत एकदा अवतार धारण करेल. आणि आपण गुरुचरित्र नावाचा ग्रंथ वाचला, त्या गुरुचरित्रामध्ये आपल्याला माहिती आहे की प्रथम गणपती महाराजांना गुरु मानून सेवा केली जाते. आणि त्या गुरुचरित्रामध्ये पहिल्या अध्यायामध्ये कलियुगाचं वर्णन केलंय की कली कसा प्रभाव करेल आणि कलियुगामध्ये कशा पद्धतीने त्रास होतील हे सगळं सांगितलंय. कलियुगाला ब्रह्मदेवाने पाचारण केलं की तू ये आणि तुझा प्रभाव ह्या पृथ्वी तलावर दाखव. आणि ज्यावेळेस कलीला बोलवलं त्यावेळेस कली इतक्या घाणेरड्या स्वरूपात समोर आला. त्यावेळेसच ब्रह्मदेवाला वाटलं की ही किती घाणेरडी वृत्ती याची आहे आणि किती भयंकररित्या हा त्रास देईल. पण कलियुगाने त्यावेळेस विचारलं ब्रह्मदेवाला की मी कोणाला त्रास नाही देऊ शकणार. म्हणजे कलियुगामध्ये असा कोणता व्यक्ती असेल की ज्याच्यावर कलीचा प्रभाव पडणार नाही. आणि त्यावेळेस ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की जे स्वतःच्या आईवडिलांची सेवा करतील, जे गुरूंची सेवा करतील, अशा व्यक्तींना तू बाधू नको किंवा बाधायला जाऊ नको, तुला ते जमणार नाही. म्हणजे ज्यांनी गुरु केलेला आहे त्यांना तू त्रास देऊ शकणार नाही. पण ही गुरु परंपरा कुठेतरी मधल्या काळामध्ये खंडित झाली. वारकरी संप्रदायाने म्हणजे दत्त महाराजांनी हा सुरू केला आणि दत्त महाराजांपासून ही परंपरा सुरू झाली. पण मधल्या काळामध्ये दत्त महाराजांची सेवा ही थोड्याफार प्रमाणात कडक असते, त्यामुळे काही लोक कशीही गुरु मानून आपण सेवा सुरू केल्या. आणि आजकाल जे गुरु सुरू झाले त्याच्यामध्ये ज्यांना पैसे पाहिजे, ज्यांना कपडा लत्ता पाहिजे, व्याभिचार करणारे गुरु, असे आपल्या स्वतःच्या चुकीमुळे असे गुरु सुरू झाले. पण स्वामी महाराजांचा अवतार, कारण आपल्यासारख्या सामान्य माणसाला गुरु करणं अवघड झालं होतं आणि म्हणून स्वामी महाराजांनी हा पूर्ण ब्रह्मदत्त, खूप वेळा मी शब्द वापरतो, महाराजांना सगळे लोक हे अक्कलकोटचे संत म्हणतात. म्हणजे हे खूप लोक म्हणण्यापेक्षा अक्कलकोटचे खुद्द लोक महाराजांना संत मानतात. त्यांना स्वामी महाराज काय आले नाही, ज्यांच्या जिथं पिकतं तिथं विकत नाही म्हणतात ना, अशी परिस्थिती आहे. स्वामी महाराजांकडे तिथं गेलं की पेढा बर्फीचा बाजार, महाराजांना नारळ ठेवा, महाराजांना दक्षिणा ठेवा, महाराजांना पेढे ठेवा, आणि त्यावेळेस महाराज प्रसन्न होतात. असं त्यांनी जे सांगितलं गेलं किंवा तो पेढ्या बर्फीचा बाजार त्या ठिकाणी केला गेला. स्वामी महाराजांनी सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, कधी अक्कलकोटमध्ये कोणाकडनं काहीच घेतलं नाही. हे नारळ वगैरे ठेवणं महाराजांसमोर हा सगळा छोटा आहे. महाराजांनी मागच्या वर्षी मी स्वतः खूप वेळा अनुभव सांगितला, प्रगट दिनाच्या सप्ताहाच्या दिवशी मी सगळ्यांना म्हणलो होतो की महाराज ते नारळ सगळ्यांनी ठेवा आणि विनंती करा. त्यावेळेस महाराजांचा शब्द होता, हे गळ्यात काय माझ्या माळ घालतोस का म्हणे, कशाला नारळ असं ठेवायला सांगतो. आणि म्हणून आज सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण त्या परब्रह्माला, कारण महाराजांची सेवा कशी करावी ना, खूप लोकांच्या मनात फार संभ्रम आहे. कारण काही लोक उगाच सांगतात महाराजांना सोवळं कडक असतं, म्हणजे महाराजांना सोवळं जमत नाही, त्याचं काहीतरी वाईट होतं. ज्या दिवशी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही स्वामी सेवा केल्याने तुमचं वाईट होईल ना, त्या दिवशी लक्षात ठेवायचं की जगामध्ये देवच नाही. कारण परिस्थिती अशी की महाराज एकमेव शक्ती अशी आहे, त्यांची सेवा केली तर त्याला फळच मिळेल, पण जर सेवा केली नाही तर त्याचं काही वाकडं होत नाही, किंवा सेवेमध्ये जर चुकलं तर त्याचा काहीही त्रास त्याला होत नाही. कारण महाराज अक्कलकोटामध्येच असायचे, हम किसी के बंदे नाही, मी कोणाला बांधील नाही. काही जण असतात ना आमच्याकडे येतात, दोन दोन तीन तीन वेळा सेवा घेतल्यानंतर अजून माझं काम होईना, महाराजांनी काम करायला नको का, इतकी मी सेवा करते करतो, असा जो प्रश्न असतो. त्यावेळेस महाराजांचं एक वाक्य असतं, आम्ही काय तुझे बांधील आहेत का तुला फळ द्यायला, तुला करा वाटते सेवा कर, नाही तर करू नको. म्हणजे स्वामी हे साक्षात परब्रह्म आहेत, हे पूर्ण ब्रह्मदत्त आहेत, हे आपल्याला त्याच्यावर लक्षात येतं. कारण जेव्हा केव्हा आपण प्रश्नोत्तराला पाहतो की एखाद्याचा नवस असा ते दैवत पटकन येऊन सांगतं की हे महाराज माझा हा नवस शिल्लक आहे, माझं या माणसाने हे केलेलं नाहीये. हे फक्त परब्रह्म शक्ती समोरच देव नमत असतात. आणि त्यामुळं प्रत्येकाने स्वामी महाराज हे संत हे मनातून काढून टाका, साक्षात परब्रह्म दत्त स्वामी आहेत. पण स्वामींकडे कसल्याही प्रकारचं सोयरे सुद्धा जास्त प्रमाणात नाही. म्हणजे उगाच महाराजांची भक्ती काहीतरी उगाच नियम स्वतःला लावायचे आणि महाराजांना हे चालत नाही. कोण म्हणलं महाराजांना चालत नाही? अक्कलकोटामध्ये महाराजांनी कधी कोणती गोष्ट स्वीकारली नाही असं पण झालं नाही. जर भावभक्तींनी महाराजांसमोर ठेवली गेली तर महाराजांनी ते पण स्वीकारलं.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आनंद भावाने स्वामी महाराजांना ती विनंती केली गेली पाहिजे की महाराज मी तुमचं लेकरू आहे आणि हे स्वीकारा. महाराज स्वीकारतात. फक्त परिस्थिती काय आहे की जो अहंकारयुक्त बघतो की मी नाही का, मी या मंदिराला 1 लाख रुपये दक्षिणा दिली, मी दिली, अशाला महाराज जवळ सुद्धा करत नाही. अशाने कोटी जरी दक्षिणा दिली ना तरी त्याचं काम होत नाही. कारण परिस्थिती आहे हा आपला अहंकार त्यांच्या समोर चालत नाही, ते साक्षात परब्रह्म आहे. आणि आज गुरुपौर्णिमा, स्वामी महाराजांना आपण काय विनंती करतो याच्यावर फार अवलंबून आहे. आपण श्रीपाद स्वामी महाराजांचं जे चरित्र वाचलं तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये स्वामी महाराजांनी सांगितलंय की तुम्ही ज्या पद्धतीने मला भजाल किंवा ज्या पद्धतीने माझी सेवा कराल मी त्याच पद्धतीने फळ देईल. स्वामींचा शिष्य होणं या जगामध्ये कोणत्याही माणसाला साध्य होणार नाही. स्वामी महाराजांचा शिष्य म्हणजे देव सुद्धा त्या पायथ्याशी असतील, इतकी ती मोठी ताकद आहे. कारण साक्षात परब्रह्म आहे. त्यांना ज्या पद्धतीने आपण म्हणजे त्यांची सेवा करू त्याच पद्धतीने आपल्याला फळ देणार आहे. आपल्याकडे एकच पर्याय असतो, आई म्हणून त्यांची सेवा करायची की तुम्हीच माझी माया आहात, बाप पण नको, बाप तो रट्टे देणार आहे. आई रट्टे देईल पण चुकलं रट्टा खाल, पण संध्याकाळी ती जवळच घेईल, कारण ती आई आहे. आपल्या लेकराचा त्रास तिला बघवणार नाही, ती पटकन धावून येईल. त्यामुळे आज सर्वांनी स्वामी महाराजांना आईच्या स्वरूपात महाराजांना विनंती करायची की महाराज मी लेकरू म्हणून तुम्हाला शरण आलेलो आहे आणि आपण माझा लेकरू म्हणजे आई म्हणून माझा स्वीकार करावा. आणि या गुरुपौर्णिमेपासून महाराजांनी एकच वाक्य, महाराजांना त्या दिवशी विचारलं महाराज काय विनंती करावी, स्वामी महाराजांनी एकच शब्द सांगितला, या गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत त्यांच्या चरणाची सेवा करण्याची बुद्धी हे देऊन त्यांनीच ती करून घ्या, हीच विनंती आपल्याला करायची आहे. आणि ही विनंती सर्वांनी सामूहिकरित्या जागच्या जागी आपल्याला उभं राहायचंय आणि महाराजांना विनंती करायची. इथं नारळ वगैरे जर कोणी आणला असेल तर नका ठेवू, महाराजांना याची कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही.
उभं राहा तिकडे, स्वामी आजोबांकडे तोंड करून उभं राहा. चला, आणि पप्पा जसं म्हणतात तसं म्हणायचं बरं का बाळा.
जे बाहेर वगैरे उभा टाकले सगळ्यांनी ही प्रार्थना आपल्याला करायची.
सगळ्यांनीच घ्यायचे बरं का, बाहेरच्यांनी सुद्धा.
अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद छोटा सा ब्रेक.
माता की जय. आई योगेश्वरी माता की जय. समस्त ग्राम देवता की जय. श्री गोकर्णनाथ भगवान की जय. यज्ञ नारायण भगवान की जय. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु.
सर्वांनी आहे त्याच जागेवर खाली बसून घ्यायचं.
आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.